नमस्कार. उन्हाळ्याचे दिवस म्हणजे अगदी सगळ्यांनाच अगदी नको नकोसे होऊन जातात आणि सगळं वृक्ष आणि असं ड्राय झालेलं वातावरण असतं. पण तरी त्याच्यामध्ये एक गंमत असते. उन्हाळ्यामध्ये आपल्याकडे सगळीकडे खूप बोरं पिकतात, करवंदाची मजा असते. हे मी आत्ता बोराच्या झाडाखाली उभी आहे. अशी अशी पाडायची आणि मग गोळा करून खायची. बोरं खाल्ल्यानंतर पाणी नाही प्यायचं, कारण नाही तर मग हमखास खोकला अगदी पक्का असतो. ही घरी घेऊन जाण्यात त्याची मजा नसते. ही बोराच्या झाडाखाली बसूनच खायची आणि खिसा असेल तर उत्तम, खिशामध्ये कोंबायची. तर त्याची बिया ज्या आहेत त्या आपल्या कंपाऊंडमध्ये टाकायच्या नाहीत, कारण खूप बोरं <laughs> खूप बोरांची झाड झाडं उगवतात. त्याच्यामुळे बिया असतील ते पलीकडे रस्त्याच्या बाजूला किंवा असं कुठेतरी टाकायची की जिथे बाकीच्या मुलांनासुद्धा खूप त्याचा आनंद घेता येईल. आणि ती बोरं गोड फक्त झाडाच्या खालीच लागतात, ती नंतर घरी गेल्यावर तिची सगळी चव उतरून जाते. आमचे जे हे फरी बडीज आहेत त्यांनासुद्धा बोरं करवंद म्हणजे अतिशय प्रिय आहेत. आणि ते मी गोळा केली बोरं की ते वाटच बघत असतात की आपल्याला आम्हाला कधी देतात. हे घे. आणि एकदा त्यांना चव लागली बोरांची की मग ते त्यांचे ते खाली खाली पडलेली गोरं बोरंसुद्धा ते छान वेचून वेचून ते खातात. उन्हाळा कितीही रुक्ष वाटला तरीसुद्धा त्याची त्याची मधुरता तो घेऊन येतो.